मुंबईच्या विक्रोळी परिसरातील एका नव्या इमारतीचा स्लॅब कोसळून सुरक्षा रक्षक आणि त्याच्या 10 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लहान मुलगा वडिलांना डबा देण्यासाठी आला होता. त्यावेळी पाऊस सुरू असल्याने तो तिथेच वडिलांसोबत थांबला आणि अनर्थ घडला. मुंबईतील अनेक भागात रविवारी सकाळपासून पाऊस पडत आहे. विक्रोळी परिसरात नवी इमारतीमध्ये सदर मृत व्यक्ती सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. यावेळी 10 वर्षाचा मुलगा त्याला डबा देण्यासाठी आला. पाऊस जोराचा सुरू असल्याने वडिलांनी मुलाला त्यांच्याकडेच थांबवलं. मुलगा पावसात भिजू नये नाहीतर तो आजारी पडेल अशाने त्याला थांबवलं होतं. पण त्याचवेळी ही दुर्घटना घडली. पहिल्याच मजल्याचा स्लॅब कोसळला आणि तो बाप लेकाच्या अंगावर पडला. त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यात बाप लेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तसेच नव्या इमारतीचा स्लॅब कोसळल्याने अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कारवाई होणार का हे पाहावं लागणार आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.